नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस येथील प्राचीन आध्यात्मिक वैभव असलेल्या भवानी मातेचा परिसर आता अजूनच निसर्गरम्य झालेला आहे. वन विभागाच्या वतीनं या ठिकाणी साहसी वन उद्यानाची निर्मिती करण्यात आलेली आहे. महाराष्ट्राचे मृद व जलसंधारण मंत्री आणि यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय राठोड यांच्या विशेष पुढाकारातून याची निर्मिती करण्यात आलेली आहे. या उद्यानाचं आज उद्घाटन करण्यात आलं. स्वतः मंत्री संजय राठोड यांनी या प्रसंगी झीपवेचा आनंद देखील घेतला. मंत्री संजय राठोड यांच्या अध्यक्षतेमध्ये झालेल्या या कार्यक्रमाकरिता वन विभागाचे अधिकारी, विशेष मान्यवर आणि निमंत्रित मान्यवर प्रामुख्याने उपस्थित होते.
तो पालक मंत्री साहब ने तुरंत आप यहाँ का लोकल लोगों की सुविधा साठी तुम तुरंत ये काम करो करके मुझे रिस्पॉन्सिबिलिटी दिया था. तो बीच में हम साहब को बताया था कि साहब इतना बड़ा काम वन विभाग, हमारा जो मेन रोल है वाइल्ड लाइफ प्रोटेक्शन है, फॉरेस्ट मैनेजमेंट है. तो साहब साहब वन मंत्री थे तो साहब को बोलने की ज़रूरत नहीं थी, सब साहब को पता था. तो साहब ने बोला कि कुछ नहीं, मैं आपको बैकअप हूँ, आप डरो मत, आप करो, कुछ भी हुआ तो मैं देखता हूँ. तो साहब की आ, वो कॉन्फिडेंस से हमने आगे बढ़े सर, आपकी सपोर्ट से हमने आगे बढ़े और आज इतना अच्छा गार्डन बना सर आपका सपोर्ट से. और
आपल्या यवतमाळ वनवृत्तामध्ये जवळपास पंचवीस ते सत्तावीस वनउद्यानं आतापर्यंत पूर्ण झालेले आहेत, काही पूर्ण काहीची कामं चालू आहेत. आता जे काही उद्यानं झालेले आहेत, जसं आता नेरला असेल किंवा आपल्या यवतमाळमध्ये ऑक्सिजन पार्क असेल, जैवविविधता पार्क असेल, दारव्यामध्ये वनउद्यान असेल, आता हे दिग्रसचं भवानी टेकडी उद्यान असेल, तशी चांगली चांगली उद्यानं झालेली आहेत. परंतु मी आता या ठिकाणी एक खात्रीशीर सांगू शकतो की हे जे उद्यान झालेलं आहे आपल्या दिग्रसचं, ते सगळ्यात एक उत्तम उद्यान झालेलं आहे. या ठिकाणी एक आपल्या इथं काय म्हणतात त्याला की एक मनोरंजनासाठी सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध आहेत. नंतर प्रसिद्ध इथं रेणुका मातेचं मंदिर आहे. या या ठिकाणी.
खऱ्या अर्थानं भवानी टेकडीचा परिसर साहसी खेळाचं पर्यटनाचं वलय या ठिकाणी जर निर्माण केलं तर हळूहळू हे पर्यटन स्थळ लोकप्रिय होऊ शकते हे माझ्या लक्षात आलं. मग साहसी खेळासाठी आपला भवानी टेकडीचा हा परिसर कसा उत्तम पर्याय ठरू शकतो याचा जेव्हा आम्ही अभ्यास केला, स्वामीजी आहे, घुले साहेब आहेत, याच्या पूर्वीचे काही अधिकारी होते जे आता बदलून गेले असतील, परंतु त्यांचंही योगदान मिळालं. आणि मग त्याच्यामध्ये वन विभागाच्या छोट्या अधिक कर्मचाऱ्यापासून तर मोठ्या अधिकाऱ्यापर्यंत सर्वांच्या सपोर्टनं आज हे चित्र बदलवत सुरुवात झालेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये मी तुम्हाला एवढंच म्हणणार आहे की ही बाब मी आमदार झाल्यानंतर या टेकडीच्या भागाची पाहणी केली. मला आजही आठवते की काटेवाले सरनी एकदा मला कोणत्यातरी जेवणाला इथे बोलवलं होतं आणि तेव्हा मी पाहिलं वर एक पवित्र महादेवाचं मंदिर आहे, भवानी मातेचं मंदिर आहे आणि हा परिसर खऱ्या अर्थानं आपण जर डेव्हलप केलं, शहरातल्या जवळच आहे, वन विभागाची मोठी जमीन आहे, समोर सुद्धा चाळीस हेक्टर आहे. म्हणून हे सर्व डोक्यात ठेवून पहिल्यांदा मी दोन हजार चौदाला जेव्हा राज्यमंत्री झालो तेव्हा याचा आराखडा तयार केला आणि अध्यात्म, पर्यटन, क्रीडा या तिन्ही गोष्टी कशा इथे एकत्र आणता येईल, तिन्ही गोष्टीचा समावेश करून या ठिकाणी ही टेकडी कशी विकसित करता येईल हा प्रयत्न या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला. आज भवानी टेकडी दिग्रसकरांसोबत येथे येणाऱ्या प्रत्येक प्रत्येकांचे आकर्षण केंद्र तर होणारच आहे, परंतु हक्काचे स्थळ झालेले आहे. मी नेहमी भाषणात, मागच्याही भाषणात जेव्हा अटल वन योजना आम्ही तिथं गार्डन बनवायला आलो होतो तेव्हा मी भाषणात म्हटलं होतं की दिग्रसमध्ये किंवा अनेक लोकाला घरी पाहुणे सकाळी आले आणि घरी पाहुणे आले जेवण करून जा असं म्हणलं तर जेवणाला तीन चार तास लागतात, मग पाहुणे घरीच बसून राहण्यापेक्षा जा फिरून या म्हणून म्हणता येते आपल्याला. आणि म्हणून हे दिग्रसमध्ये आलेल्या पाहुण्यांना, खेड्यापाड्यात आलेल्या लोकांना मग फिरण्यासारखं काहीतरी पाहिजे ना. आणि म्हणून वन विभागामार्फत इथे इतर सर्व गोष्टी करण्याचा प्रयत्न आहे. मी आताच बोललो की अध्यात्म, अध्यात्म त्या संदर्भामध्ये या ठिकाणी आता पवित्र वर महादेवाचं मंदिर आहे, त्याच्यानंतर मातेचं मंदिर आहे, आता याच्यात आम्ही लक्ष घातलेलं आहे. आताच मी सी सी एफ साहेब आणि स्वामी साहेबाला बोललो की दहा कोटी रुपये देतो परत, आणि दहा कोटीमध्ये जुनं स्ट्रक्चर म्हणजे जुने आपले हेमाडपंथी मंदिर होते त्या धर्तीवर खऱ्या अर्थानं भवानी मातेचंही मंदिर झालं पाहिजे आणि वरचं सुद्धा मंदिर झालं पाहिजे, भवानी टेकडीचं आणि वरचं, आणि त्या पद्धतीनं या ठिकाणी हे डेव्हलप झालं पाहिजे. आणि म्हणून आता साहसी खेळ सुद्धा, मग साहसी खेळाचा अनेक क्रीडा प्रकार इथं सुरू व्हावे याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे. साहसी खेळ आणि वनउद्यान याचा आज खऱ्या अर्थानं जर सांगड घातली तर तरुण पिढीसोबत खऱ्या अर्थानं ज्येष्ठांना सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीचं या ठिकाणी फायदा या माध्यमातून होणार आहे. जसं आता आम्ही गाडी आणली एक बॅटरी चालवायची, ते ज्येष्ठासाठी आहे. बरेच लोकांना थोडा फेरफटका मारायचा असेल, चांगले झाडं पाहायचे असेल, देशी झाडं पाहायचे असेल, देशामध्ये अनेक प्रकारचे झाडं आहेत जे आपण कधीच पाहिले नाही. आपल्याला वड पिंपळ हेच माहीत आहे आणि म्हणून हे झाडं सुद्धा या भागामध्ये राहिले पाहिजे, हा त्याच्यामध्ये खरा आम्ही प्रकार करणार आहोत. आणि साहसी खेळाच्या संदर्भात मी या ठिकाणी सांगताना, साहसी खेळ खेळताना आपला प्रतिस्पर्धी हा निसर्ग असतो, पण त्याच्याशी आपली स्पर्धा नसते. खुल्या निसर्गाचे धोके असतात आणि त्यामुळे आज तुम्हाला सर्वांना माहीत आहे की अनेक लोक या ठिकाणी हे धोके पाहून त्यानुसार आज त्याच्यामध्ये जोखीम घेऊन त्याचा सर्व गोष्टी विचार करून आता मी स्वतः झीप लाईनिंगमध्ये इथपर्यंत आलो, तरी मनाला पक्क करणं या दृष्टीनं हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून माझं या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांना एवढंच म्हणणं आहे की याचा फायदा जसा फक्त आवड किंवा थोडासा छंद म्हणून नाही, तर जे तरुण तरुणी वन विभाग, पोलीस भरती, सैन्य भरती तयारी करून राहिले त्यांच्यासाठी सुद्धा भाऊ हे अतिशय महत्त्वाचं आहे. आणि म्हणून आता सर्व विद्यार्थ्याची शारीरिक क्षमता आणि ह्या पातळी तपासण्याच्या दृष्टीनं याच्यामध्ये अजून काय नवीन नवीन प्रकार आणता येईल, आपल्या क्रीडा धोरणामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्या सर्व इथं कशा केंद्रबिंदूत एक करता येईल या दृष्टीनं माझा प्रयत्न राहणार आहे. आज भवानी टेकडीवर सुरू केलेल्या या सर्व खऱ्या अर्थानं अतिशय सुंदर गार्डन तर आहेच. वन विभागाला मी फक्त एवढंच विनंती करणार आहे की आज जसं उद्घाटनाच्या वेळेस स्वच्छ होतं, हिरवगार होतं, तसं हिरवगार हे राहिलं पाहिजे. भवानी टेकडीच्या विकासासाठी कुठेही निधी माझ्याकडून कमी होणार नाही. आपण जेवढे पैसे मागितले तेवढे पैसे उपलब्ध करून देऊ, एवढं या ठिकाणी आपल्याला शब्द देतो. आणि लवकरात लवकर पूर्ण क्षमतेनं हे भवानी टेकडी जे आमच्या डोक्यात होतं त्या पद्धतीनं इथं कार्यान्वित करण्याचा प्रयत्न माझ्याकडून राहील, एवढा आपल्या सर्वांना मी ग्वाही देतो, विश्वास देतो. आणि धार्मिकता, अध्यात्मसुद्धा या ठिकाणी जे काही लोक आहेत मला भेटले होते की मंदिर डेव्हलप झालं पाहिजे, तर एक सुंदर मंदिर भवानी मातेचं असेल, वर असेल, म्हणजे प हेमाडपंथीसारखं, त्याचं सुद्धा आता आर्किटेक्टला बोलवून त्याचं सुद्धा पद्धतशीरपणे सर्व काम आम्ही करण्याचा प्रयत्न करू, एवढा आपल्या सर्वांना विश्वास देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या प्रसंगी वन विभागाचे अधिकारी, कर्मचारी, निमंत्रित नागरिक आणि वन समितीचे सदस्य मोठ्या संख्येत उपस्थित होते.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा.